नमस्कार मंडळी, आज आपल्याला shevgyachya shengachi bhaji करायची. shevgyachya shenga आता तोडून घेतल्यात. आता भाजीसाठी शेवग्याचे शेंग, कोथिंबीर, कांदा, खोबरं, लसूण, शेंगदाणे, हळद, तिखट, मीठ एवढं साहित्य घेतलंय. आपला कांदा का भाजायला टाकायचा, थोडासा कापून घेऊ पोटात, म्हणजे आतून बाहेरून भाजतो. आता कांदा भाजायला टाकून घेऊ चुलीत. आता खोबरं हरावर भाजायचं आपल्याला, हरावर ठेवून देऊ. आता शेंग कापून घेऊ आपण भाजीसाठी. आपल्या आता गावरान शेंग आहे बघा ही, आपल्या रानातला गावरान shevga. एकाच्या शेंगा आता कसल्या निघल्यात, चव नाही येत त्याला, त्यासाठी आपल्या ह्या गावरान शेंग आहे. आपल्या रानातल्या भाज्या कशा आहेत त्या, चव येते त्याची. गावरान ते गावरानच. सगळ्या भाज्या थोड्या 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 रानात लावित असते बघा मी. आपल्याला भाजीला लागतात घरच्या भाज्या. एकाच्या भाज्याला काय औषधं पाणी काय बी केलेलं असतं, त्याच्यामुळं चव येत नाही, आजार होत्यात काय बी. त्याच्यामुळं थोडं थोडं का होईना पण सगळं रानात लावते. ह्या झाल्या आपल्या आता शेंगा कापून. आता लसूण सोलून घेऊ भाजीला. आता लसूण सोलून झाला. शेंगदाणे भाजायसाठी तवा ठेवून घेऊ चुलीवर. आता शेंगदाणे टाकून घेऊ भाजायला. आता शेंगदाणे कडक भाजलेत, काढून घेऊ. आता कांदा खोबरं चांगलं भाजलंय, काढून घेऊ आता चुलीतनं. चांगला भाजला बघा कांदा, खोबरं बी चांगलं भाजलं. आता शेंगदाणे वाटून घेऊ.
आता आपल्याला सगळं एकत्रच वाटण करून घ्यायचं बघा. आता शेंगदाणा थोडं बारीक झालं की कांदा खोबरं हे सगळं एक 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 घेऊन एकत्र करायचं. सगळं एकत्रच करून वाटण करून फोडणी द्यायची आपल्याला भाजीला. आता खोबरं घेतलेत बघा, जरा ठेचून घेते त्याला म्हणजे बारीक होतंय. खोबरं चांगलं असं भाजून घेतलं म्हणजे खमंग लागते बघा भाजी. चुलीत भाजलेल्या खोबरे जरा चव येते. आता कांदा घेतला बघा भाजी ह्याच्यात वाटायला. आता कोथिंबीर लसूण घेतला बघा. आता वाटण करून सगळं आता एकत्रच करून घेऊ. आता पाणी थोडं टाकून वाटायचं आहे. आता चांगलं वाटण झालंय, काढून घेऊ आपण आता ताटात. आता भाजीसाठी कढई चुलीवर ठेवून घेऊ फोडणी द्यायला. आता तेल टाकून घेऊ फोडणीला. वाटलेलं वाटण तेलात टाकून घेऊ आपण. आता तिखट टाकून घेऊ एक चमचा, मीठ टाकून घेऊ, थोडी हळद टाकून घेऊ. आता हे वाटण केलेलं आपलं पाणी टाकून घेऊ थोडं ह्याच्यात कमी. आता ही फोडणी आता हे थोडं थोडं पाणी टाकून चांगली शिजवून घ्यायची बघा.
बघा फोडणी बघा आता कशी चांगली झाली बघा, चांगली शिजली. आता आपल्याला शेंग टाकून घ्यायची बघा ह्याच्यात. आता शेंग टाकून घेऊ. पाणी टाकून घेऊ एक तांब्या. आता भाजी काढून घेऊ आपण प्लेटमध्ये. शिजली बघा शेंग चांगली. आता आपली झाली ही भाजी शेवग्याच्या शेंगाची आणि ज्वारीची भाकरी. कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.